नमस्कार मी पंजाब डख. आज मी आहे माझ्या शेतामध्ये आणि हे माझं आहे तेवीस ऑक्टोबरचा प्लॉट आणि आजच्या हा चौवेचाळीस दिवस झालेले आहे. एकरी चाळीस किलो बियाणं आपलं पन्नास किलो बियाणं पेरलेलं आहे आणि पाहू शकता त्याच्यानंतर जवळपास आता याला तिसरं पाणी चालू आहे आणि तिसरं पाणी पुन्हा पाण्यासोबत पुन्हा फवारण्या देखील दोन केल्या, दोन बुरशीनाशकाच्या केल्यात. एक झेनेट एकदा मारलं होतं आणि एक इमामॅक्टिन बेंजॉइट मारलं होतं. हे पाहू शकता संपूर्ण. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन दोन दिवस म्हणजे अं, सात तारखेपर्यंत हवामान खराब राहणार आहे. आठच्या नंतर हवामान कोरडं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. आणि नऊ तारखेपासून नऊ डिसेंबरपासून परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. नऊ डिसेंबर ते चौदा डिसेंबर पर्यंत राज्यात थंडी राहणार आहे. पंधराला परत वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या हवामान राज्यामध्ये सात तारखेपर्यंत जवळपास अ, पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर जवळपास म्हणजे अ, जवळपास अ, नऊ तारखेपासून राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंधरा सोळाच्या दरम्यान राज्यामध्ये परत एकदा ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून ही एक अंदाज लक्षात घ्यायचा.